नमस्कार मित्रांनो, मी Akash बोलतोय उन्नती गोट फार्मवरून. तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज मी आपल्या सर्वांना उस्मानाबादी शेळ्यांचा लॉट दाखवणार आहे, ज्या की टोटल पन्नास शेळ्यांचा लॉट आहे. आणि या सर्व एकदम म्हणजे कमी रेटमध्ये शेळ्या आहे, खाट्या शेळ्या आहे. यात काही गाभण पण आहे, समजा सात आठ शेळ्या गाभण आहे, दहा एक, आणि बाकीच्या सर्व खा-, खाली शेळ्या आहे. समजा एकदम कमी रेटमध्ये जर कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर हा पूर्ण लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे आपल्या उन्नती गोट फार्मवरती. टोटल पन्नास शेळ्यांचा लॉट आहे. आणि या खाट्या शेळ्या समजा खास स्पेशल समजा जे NLM योजना ज्यांची मंजूर झालेली तर त्यांच्यासाठी एकदम कमी रेटमध्ये शेळ्या मिळू शकतात आपल्याला. आणि यांचं समजा पूर्ण लॉट जर कोणी घेतला पन्नासचा पन्नास तर सरसकट समजा सात हजार रुपयाच्या नगाप्रमाणे आपल्याला हा लॉट भेटेल. सात हजार एक शेळी या नगाप्रमाणे पूर्ण लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण मला लगेच खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सॲप आहे, आपण व्हॉट्सॲपवरती मेसेज पण करू शकता. आणि आमचा उन्नती गोट फार्म इथे छत्रपती Sambhajinagar मध्ये आहे, Aurangabad मध्ये, Maharashtra मध्ये. इथून आम्ही ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. तुम्हाला Maharashtra मध्ये किंवा Maharashtra च्या बाहेर पण शेळ्या पाहिजे असेल तर इथून आम्ही तुम्हाला ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. फक्त जे ट्रान्सपोर्टचा चार्जेस राहील ते एक्स्ट्रा लागेल. तर अधिक माहितीसाठी आपण मला संपर्क खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत देखील नक्की शेअर करा. आणि जर समजा कोणाला NLM योजनेमार्फत समजा शेळ्या खरेदी करायची असेल, त्यांची ज्यांची NLM योजना मंजूर झालेली आहे आणि ज्यांना कमी रेटमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर खास करून हा लॉट त्यांच्यासाठीच आहे. एकदम कमी रेटमध्ये म्हणजे सात हजार रुपये फक्त आणि फक्त सात हजार रुपयाला शेळी भेटणार आपल्या उन्नती गोट फार्मवरती. आणि पूर्ण पन्नास शेळ्यांचा लॉट आहे. आपल्याला जर समजा याच्यापेक्षा जास्त बी पाहिजे असेल तुम्हाला, समजा शंभर किंवा त्यापेक्षा जास्त बी शेळ्या पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला तेवढे अरेंज करून देऊ शकतो. तर अधिक माहितीसाठी आपण मला कॉन्टॅक्ट करू शकता.
कुठं काढायचं आपण?
हम्म.
हा.
हा, बस बस बस, थांबा.